कर्जमुक्तीसाठी आणि इच्छाप्राप्तीसाठी तुम्हाला रोज लक्ष्मीच्या चरणाशी ही जी गुलाबाच्या पाकळ्या आणि कापूर जो दिसतोय त्याची जी राख आहे ती लक्ष्मी माते चरणाशी व्हायची आहे. तसंच बघा, लक्ष्मीमाते चरणाशी ती राख वाहून आपली इच्छा बोलायची आहे. जी काही इच्छा असेल, तुमचं कर्ज फिटत नसेल, अडकलेले पैसे मिळत नसतील, तर अशा वेळेला तुम्हाला ही जी राख आहे म्हणजे गुलाब आणि ह्याच्यामध्ये भीमसेन कापूर आहे तो जाळला आहे, तो माता लक्ष्मीच्या चरणाशी ठेवायचा आहे आपली इच्छा पूर्ण होईपर्यंत. आणि हे रोज उपाय करायचा आहे बरं का, सकाळ संध्याकाळ. तर अशी माता लक्ष्मीची बघा शुक्रवारची छानशी पूजा झालेली आहे माझी विधिवत. आणि धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा मी सेवा करते. आता बऱ्याच ताईंचा धनलक्ष्मी कुंचनचा अनुभव आहे, तुम्ही माझ्या व्हिडिओच्या शेवटी शेअर करणार आहे, त्यांचा स्व अनुभव आहे. त्यांनी बघा पाठवलं आहे की धनलक्ष्मी कुंचन सेवेचा किती लाभ होतो. आणि जो धनलक्ष्मी कुंचन मी पाठवते तो मी स्वतः पूजा करून एक तास सिद्ध करून पाठवते. त्यामुळे बघा प्रत्येकाला तो कुंचन आल्या आल्या लाभसुद्धा होतो आणि प्रत्येकाचे प्रश्नसुद्धा सुटत आहेत. तुम्हीसुद्धा अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा करा. आणि कर्जमुक्तीसाठी इच्छापूर्तीसाठी रोज सकाळ संध्याकाळ करायचं आहे. गुलाबाच्या पाकळ्या, प्युअर शुद्ध भीमसेन कापूर आपल्याकडे पण मिळतो, तो जाळायचा आहे. आणि जी काही राख बनते ना ती माता लक्ष्मीच्या चरणाशी तुम्हाला ठेवायची आहे. तर ही अशी सेवा आहे कर्जमुक्ती आणि तुमच्या इच्छापूर्तीसाठी. तसंच बघा माता लक्ष्मीला प्रिय असणारा केसरसुद्धा मी ठेवलेला आहे. आज शुक्रवार आहे, सेवा केली आहे तर तुम्हीसुद्धा केसर ठेवायचा आहे. केसरसुद्धा आपल्याकडे मिळते. तसंच हा माता लक्ष्मीचा फोटो, आईसाहेबांची मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ह्या छोट्या छोट्या सेवा करा आणि कमेंट चेक करत जा, बऱ्याच त्यांचा अनुभवसुद्धा तुम्ही ऐकू शकता. तसंच बघा गोमतीचक्र, पिवळ्या कवड्या, गुंज हे माता लक्ष्मीचे प्रिय धन आहे आणि धने हे सेवेमध्ये आवर्जून ठेवा, अवश्य ठेवा आणि तुम्हीसुद्धा सेवेचा लाभ घ्या. तर बघा ही सेवा मी कशी केलेली आहे तुम्ही बघितलीच आहे, तर तुम्हालासुद्धा ही सेवा करायची आहे आणि लवकर लवकर तुमचे अनुभव शेअर करायचे आहेत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धनलक्ष्मी कुंचन लक्ष्मी सेवेचे अनुभव तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळतील.